नमस्कार, हरिओम वुडवर्क्समध्ये तुमचं स्वागत आहे. चारकोप येथे मालवणी महोत्सव सुरू आहे. 23 नोव्हेंबर टू 30 नोव्हेंबरपर्यंत आहे. त्याच्यानंतर माझ्याकडे तुम्हाला छोटे aasan लाकडामध्ये अगदी लहान साईजपासून अवेलेबल आहेत. छोटे पाट चौरंग, जे कॉर्नरचं आहे ते लहान aasan आहे, 60 रुपयाला आहे. त्याच्यानंतर पाट चौरंग 80 रुपये, सागाचे पाट चौरंग आहेत ते 100 रुपयाला आहेत. साईजप्रमाणे तुम्हाला कस्टमाइज पण करून मिळतील. अगदी चौरंग आहे 5.5 बाय 5.5 साईजपासून 18 बाय 18पर्यंत अवेलेबल आहेत. 600पासून सगळ्यात मोठी साईज 4500ला आहे. त्याच्यानंतर अशा स्टेप्स आहेत देवघरामध्ये ठेवण्यासाठी, ह्या पण तुम्हाला साईजप्रमाणे कस्टमाइज करून मिळतील. इथे जी अशी मांडली आहे ना, मांडणी केली आहे देवांची, हां, तर ही 16 इंचाची आहे स्टेप, 16 बाय 9 साईज आहे.
हां. बरं.
ही तुम्हाला 2000पर्यंत मिळेल. असे कलर्स आहेत त्याच्यामध्ये, रेड आणि ब्राऊन. आणि हे आम्ही आत्ता जस्ट नवीन एक हे सागामध्ये डेव्हलप केलं आहे. हे 1 फुटाचं आहे, त्याची किंमत आहे 1400, 12 बाय 6 साईज आहे. त्याच्यानंतर अशा 3मध्ये पण लहान साईज तुम्हाला मिळेल. हे पण सागवानी आहे, 8 बाय 6 साईज आहे याची. तर ह्याची किंमत अराऊंड 1200पर्यंत आहे. जसं तुमचं मंदिर असेल त्याप्रमाणे कस्टमाइज करून मिळेल. त्याच्यानंतर हे पूर्ण लॅमिनेशन सेक्शन आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला लॅमिनेटेड अशा प्लेट्स, फ्रेम मिळतील.
ओके.
हे 450ला आहे. हे तुम्ही ड्रिल करू शकता किंवा स्टिक करू शकता, दोन ऑप्शन्स दिले आहेत. शुभलाभमध्ये माझ्याकडे बरेचसे प्रकार आहेत. हे बघा, हे असं, हे पण लॅमिनेशनमध्ये आहे, अगदी छोटी साईज आहे.
ओके. शुभलाभमध्ये. हां.
त्याच्यानंतर अशा प्लेट्स अवेलेबल आहे, दाखवते.
हां.
हे बघा, हे पण लॅमिनेशन आहे कम्प्लीट. हे बघा.
ओके. स्वामी समर्थ.
हां, त्याच्यानंतर अगदी छोटं छोटं हे सरस्वती यंत्र.
हां, हे सरस्वती. काय प्राईज आहे सरस्वतीचं?
हो, सरस्वतीची अगदी लहान साईज मॅग्नेटमध्ये आहे, 150.
150.
हे अराऊंड 200पर्यंत आहे आणि हे 300ला आहे, थोडी मोठी साईज.
ओके.
त्याच्यानंतर ओम स्वस्तिक, अशी पावलं आहेत.
हां.
ही ॲक्रॅलिकमध्ये आहे, लॅमिनेशन केलेलं आहे. हे पण अगदी वर्षानुवर्ष उंबरठ्यावर राहतील. 120ला पेअर आहे याचे. त्याच्यानंतर छोट्या छोट्या माळा आहेत देवांसाठी, फेट्या आहेत, कापूरदानी आहे, धूप स्टँड आहे, असं जे लावलं आहे ना त्या पद्धतीने.
हां.
हां, तर नक्की विजिट करा. स्टॉल नंबर माझा 49 आहे. संडेपर्यंत आहे एक्झिबिशन.
तुमचा कॉन्टॅक्ट नंबर द्या ना.
मी तुम्हाला कार्ड दाखवते, कार्ड शेअर.
हां. ओके.
हो, कॉन्टॅक्ट नंबर आहे.
हां, कॉन्टॅक्ट नंबर तुमचा.
जसं तुम्हाला स्टेप्स, चौरंग, पाट काही हवं असेल तर साईजप्रमाणे कस्टमाइज करून मिळेल.
धन्यवाद.
ओके.